हे पहा, या ठिकाणी 3 ते 4 मुंगसं आहेत आणि या मुंगसांमुळेच हा पडकावाडा असला तरीही या ठिकाणी महत्त्वाचं अतिशय संरक्षण करण्यात येतं आमचं, असं म्हणाव्यास काही हरकत नाही. या मुंगसाचे 5 ते 6 पिल्लं आहेत. ह्या ठिकाणी सतत हे पडकावाडा असल्यामुळं कायम या ठिकाणी एक संग अंगरक्षकप्रमाणेच आमची सुरक्षा करतात. अन्यथा आमच्या आसपास अनेक वेळा नागराज हे दर्शन देतात. प्रत्येक प्राणी हा माणसाच्या फायद्यासाठीच भगवंताने निर्माण केलेला आहे असे म्हणावयास काही हरकत नाही. हे पाय त्यांची होलं आहेत मुंगसाची. हे पहा, आत्ता आपण या ठिकाणी पाहिलं मुंगूस. मुंगूस हा प्राणी असे पडकेवाडे असतील त्या ठिकाणी असणं किती महत्त्वाचं आहे. त्यांच्या तावडीमध्ये नाग, धामीन असले कोणतेही सुटू शकत नाहीत.